अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री. आमश्या दादा पाडवी यांच्या हस्ते दोन प्राथमिक आरोग्य उपकेंद्रांचे भूमिपूजन संपन्न. ग्रामीण भागात सुलभ व दर्जेदार आरोग्यसेवेकडे आणखी एक पाऊल. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा तालुक्यातील मौजे ब्राह्मणगाव व मौजे गुलीउंबर येथे नव्या प्राथमिक आरोग्य उपकेंद्रांचे भूमिपूजन आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार श्री. आमश्या दादा पाडवी यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. या माध्यमातून ग्रामीण भागातील नागरिकांना सुलभ व दर्जेदार आरोग्यसेवा उपलब्ध होणार असून स्थानिक जनतेच्या दीर्घकालीन मागणीची पूर्तता झाली आहे. या प्रसंगी माजी समाजकल्याण सभापती शंकर दादा पाडवी, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, शेतकी संघाचे पृथ्वीसिंह पाडवी, रविभाऊ चौधरी, प्राध्यापक दिनेश खरात, पेचरीदेवचे सरपंच वसंत वसावे, शिवसेनेचे तालुका संघटक आनंद वसावे, युवा सेनेचे जिल्हा समन्वयक रोहित चौधरी, सोशल मीडिया प्रमुख हुजेफा बलोच, रायसिंगपूरचे सरपंच केतन पाडवी, आमलीचे सरपंच किरण नाईक, प्रकाश पाडवी, तालंबा यशवंत नाईक, शिवसेनेचे खापर शहर प्रमुख रवी पाडवी, पोहराचे सरपंच अश्विन पाडवी, हरिश्चंद्र तडवी, उदयपूरचे सरपंच रवी दादा पाडवी, सिंगपूरच्या सरपंच दुर्गाताई पाडवी, महिला आघाडीच्या उपजिल्हा उपप्रमुख सिंधुताई पाडवी, संगीताताई पाडवी, युवा सेनेच्या उपजिल्हा प्रमुख नीता माळी, ब्राह्मणगावच्या सरपंच सगुणा वळवी, माजी सरपंच बिकन वळवी, वीरपूरचे सरपंच अश्विन तडवी, यशराज पवार खापर, अविनाश बिऱ्हाडे, अभिमन्यू नाईक, प्रकाश खिची, ठेकेदार रोहित मराठे, वृषभ जैन, श्याम लोहार आदी मान्यवर उपस्थित होते. या भूमिपूजनामुळे आरोग्य सुविधांचा विस्तार होऊन स्थानिक नागरिकांच्या आरोग्य सुरक्षेत मोठी वाढ होईल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना प्राथमिक आरोग्य सेवा सुलभपणे उपलब्ध होणार असून अनेक वर्षांपासूनची स्थानिक जनतेची मागणी पूर्ण झाली आहे. या भूमिपूजन सोहळ्याला स्थानिक ग्रामस्थ, शिवसेनेचे पदाधिकारी, जनप्रतिनिधी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK Public Voice न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी जोया मकराणी यांचा ग्राउंड रिपोर्ट.